वक्तव्य करतात ते एकदम चुकीचं आहे असं म्हणतात शिवसेनेचे नेते.
असं आहे की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी एकमेकाचा सन्मान राखला पाहिजे आणि जेव्हा ॲक्शन होते तेव्हा रिॲक्शन होते. मला असं वाटतं की महायुतीच्या घटक पक्षाच्या सर्व लोकांनी एकमेकाचा सन्मान राखून महाराष्ट्राला पुढे नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. काही दुर्दैवी वक्तव्य कुठल्याहीकडून होणे हे अपेक्षित नाही आहे आणि प्रत्येकाचा शेवटी एक सन्मान असतो. या पद्धतीचं वक्तव्य मध्यंतरीच्या कालखंडात करण्यात आलं, त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या आहे. मला असं वाटतं की आता या संदर्भामध्ये योग्य निर्णय माननीय मुख्यमंत्री घेतील.
पार्थ पवार यांना मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणात क्लीन चिट देण्यात आल्याची माहिती आहे.
या संदर्भामध्ये मी कुठलंही वक्तव्य करणं मला उचित वाटत नाही. त्या संदर्भात मला माहिती नाही, त्यामुळे त्या संदर्भामध्ये कुठलंही वक्तव्य करणं योग्य वाटत नाही.
गणेश नाईक यांच्याकडनं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाला ठरवून लक्ष्य केलं जात आहे का?
असं आहे की प्रत्येक पक्षाची स्पर्धा थोड्याफार प्रमाणात असते, परंतु या स्पर्धेच्या युगामध्ये ज्या पद्धतीचे वक्तव्य मध्यंतरीच्या कालखंडात करण्यात आले ते मन दुखवणारे होते. शेवटी शिवसेनेच्या सर्व आमदारांनी ज्या पद्धतीने उठाव केला आणि ज्या पद्धतीने महायुतीला भक्कम करण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला, त्याचं भान प्रत्येकाने ठेवणं आवश्यक आहे.
ओके भाऊ, thank you.